माझे नाव आरती आहे. आज मी खूप आनंदी होते, कारण माझ्या घरचे या आनंदात जल्लोष करत होते की आज त्यांची मुलगी वकील झाली आहे. लहानपणापासून मोठं होईपर्यंत परमेश्वराच्या कृपेने मला नेहमी यश मिळालं, म्हणून मी स्वतःला खूप भाग्यवान व्यक्ती समजत होते. पण कधीकधी माणसाच्या आयुष्यात काही अशा घटना घडतात ज्यामुळे तो स्वतःवरच तिरस्कार करायला लागतो. माझे आयुष्य खूप छान चालले होते, पण एका भयानक आणि भेसूर घटनेने माझे आयुष्य उद्ध्वस्त करून टाकले. ही कथा मी त्या मुलींसाठी सांगते आहे ज्या स्वतःचे आयुष्य उद्ध्वस्त झाल्यानंतर स्वतःला पिंजऱ्यात बंद करून घेतात, आपले आयुष्य एक ओझं समजू लागतात. किंवा काही मुली अशाही असतात ज्या हे ओझे कमी करण्यासाठी आपलं जीवन संपवायचा विचार करतात. मी प्रत्येक मुलीला सांगू इच्छिते की तुम्हाला तुमच्या हक्कांसाठी स्वतःच लढायला हवं. आपल्या समाजात मुलींना खूप कमजोर समजले जाते, पण मुली जर आपल्या शत्रूशी लढायला उभ्या राहिल्या तर त्यांना धूळ चारल्याशिवाय राहत नाहीत. ही माझी कथा आहे. मी जयपूरजवळच्या एका छोट्या गावातली मुलगी आहे, जिथून शहरात येऊन मी माझं शिक्षण पूर्ण केले. लहानपणापासूनच मला वकील बनण्याची खूप इच्छा होती. आम्ही पाच बहिणी होतो आणि माझे बाबा एकट्याने आम्हा पाच बहिणींच्या शिक्षणाचा खर्च उचलत होते. आमच्या पाच बहिणींनंतर परमेश्वराने माझ्या आईला मुलाचं सुख दाखवले, पण त्याला एका गंभीर आजारामुळे एका वर्षापेक्षा जास्त आयुष्य लाभले नाही. माझ्या बाबांची अशी परिस्थिती नव्हती की ते आम्हा सर्व बहिणींना सुशिक्षित करू शकतील. मी माझ्या सगळ्या बहिणींमध्ये सर्वात धाकटी आणि सगळ्यात हट्टी होते. ज्यावेळी मला कळायला लागले तेव्हापासून मी माझ्या बाबांना फक्त एकच हट्ट करत होते की मला वकील बनायचे आहे. माझ्या आईवडिलांनी कधीही आम्हा मुलींना ओझं समजले नाही. हळूहळू माझ्या मोठ्या बहिणींची लग्न झाली आणि शेवटी आम्ही दोन बहिणी उरलो. आम्ही दोघी बहिणी घरातल्या सर्वात धाकट्या मुली होतो. आम्हा दोघींमध्ये फक्त दोन वर्षांचे अंतर होते. माझी दोन वर्षांची मोठी बहीण योगिता आणि मी एकमेकींसोबत मैत्रिणींसारख्या राहत होतो. मात्र तिला अभ्यासाची अजिबात आवड नव्हती आणि ती अभ्यासातही खूप कमजोर होती. शाळा संपल्यावर तिने घर सांभाळायला सुरुवात केली आणि मी फक्त माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी झटत राहिले. जेव्हा माझी बारावी झाली तेव्हा साठ पर्सेंट गुण मिळाल्यानंतर मी बॅचलर ऑफ लॉचं शिक्षण सुरू केलं. त्यानंतर मला तीन वर्ष एल एल बी पूर्ण करायला लागली. मग माझे बी सी आयमध्ये रजिस्ट्रेशन झाले. बी सी आयची परीक्षा मी उत्तीर्ण केल्यानंतर भारतात वकिली करण्याचा परवाना मला मिळाला. माझे वकील बनण्याचे प्रवास माझ्यासाठी खूप कठीण होता, कारण मी खूप मेहनतीने माझे स्वप्न पूर्ण केले होते. ही माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट होती. जेव्हा वकील बनून मी माझ्या गावात परत आले तेव्हा सगळ्या गावकऱ्यांनी आनंद साजरा केला, कारण त्यांच्या गावाचे नाव शंकर प्रसाद यांच्या धाकट्या मुलीनं आरतीने उज्ज्वल केले होते. माझ्या सर्व बहिणीही त्यांच्या नवऱ्यांसोबत आमच्या घरी आल्या होत्या. सगळ्यांनी माझे छान स्वागत केले, कारण मी खूप काळापासून शहरात राहत होते. शहरात माझ्या मावशीचे घर होते आणि मी तिथं राहून माझं शिक्षण पूर्ण केले होते. आता मी शहरात स्वतःचे एक चेंबर उघडायचे ठरवले होते, जिथे मी लोकांना त्यांच्या हक्कांसाठी कोर्टात केस लढायला मदत करू शकले असते. आणि आता मी अन्यायाविरुद्ध केस लढायला सुरुवात केली होती. अनेक अशा प्रकरणांमध्ये मी यशस्वी झाले होते, ज्यामुळे मी शहरात प्रसिद्धी वकील बनले होते. खूप लोक मला ओळखत होते. मी माझ्या कुटुंबाला शहरात घेऊन आले आणि माझ्या कुटुंबासोबतचं जीवन खूप चांगलं चाललं होतं. माझ्या आईवडील आणि माझ्या बहिणी सगळे माझ्यावर खूप गर्व करत होते.
मला असं वाटायचं की आयुष्यात मला जे काही हवं होतं ते मी मिळवले आहे. माझे आयुष्य पूर्णतः बदलले होते आणि मला असं वाटत होते की मी पुढे जे काही इच्छा करीन तेही मला नक्की मिळेल. पण आता माझ्यासोबत असं काही घडणार होते ज्यामुळे माझे आयुष्य पूर्णतः उद्ध्वस्त होणार होते. एक दिवस मी माझ्या चेंबरमध्ये बसले होते तेव्हा एक वृद्ध महिला रडत रडत माझ्या कॅबिनमध्ये आली. ती खूपच रडत होती. तिच्यासोबत एक तरुण मुलगी होती. मी तिला विचारलं, तुम्ही का रडत आहात? काय समस्या आहे? तिने उत्तर दिलं, मॅडम, मी मोठ्या आशेने तुमच्याकडे आले आहे. मला न्याय मिळवून द्या, नाहीतर मला घरातून बेघर व्हावं लागेल. फक्त मीच नाही तर पाचशे लोकांचे घर पण संकटात आहे. मी तिला बसायला सांगितलं आणि विचारलं, संपूर्ण गोष्ट सांगा. ती माझ्यासमोर बसली. ती तरुण मुलगी तिची नात होती आणि वृद्ध महिला तिची आजी होती. त्यांनी सांगितलं, आमचं या जगात एकमेकांशिवाय कोणीच नाही. आम्ही खूप गरीब आहोत, पण आमचं एक छोटंसं घर आहे जिथे आम्ही पाचशे लोक शांतपणे राहतो. आमचं घर छोटं आहे, पण त्याचं समाधान आम्हाला आहे की आमच्या डोक्यावर आपलं छप्पर आहे. पण आता आमचे छप्पर आमच्यापासून हिरावून घेतले जात आहे. आमच्या गावातला एक मोठा बिझनेसमॅन आमचं घर पाडून त्या जागी त्याचा प्लांट उभारू इच्छितो. त्याने आम्हाला अनेक दिवसांपासून त्रास दिला आहे. आम्ही पोलीस ठाण्यातही गेलो, पण पोलीसही काही मदत करत नाहीत. त्यामुळे आम्ही आता न्यायालयाचा दरवाजा ठोठावण्याचा निर्णय घेतला आहे. मी चाळीतील बाकी लोकांबद्दल सांगू शकत नाही, पण मी वृद्ध आजी माझ्या तरुण नातीला घेऊन कुठं जाईन? आमचं घर सोडून आमचं दुसरं कुठेच ठिकाण नाही. कृपया आमची मदत करा, नाहीतर तो गुंड जो स्वतःला मोठा बिझनेसमॅन समजतो तो आमचं घर पाडेल. त्यांच्या डोळ्यात अश्रू पाहून मला जाणवलं की गरीब माणूस नेहमीच हतबल आणि लाचार असतो. मी तिला सांगितलं, मी तुमची मदत करेन. तिने विचारलं, मॅडम, तुम्हाला माझी केस लढावी लागेल. सुमित रोढा, ज्याच्या विरोधात तिने केस लढण्याची विनंती केली होती. गरिबांच्या हक्कांसाठी लढणे हे माझे कर्तव्य होते. त्यामुळे मी त्या वृद्ध महिलेकडून काही पैसे घेतले नाहीत. मी तिला विश्वास दिला की उद्या मी तुमच्या घराला भेट देईन आणि तिथल्या लोकांशी बोलीन. दुसऱ्या दिवशी मी त्यांच्या घरी गेले आणि तिथे पोहोचल्यावर पाहिले की तिथे तर प्रचंड गरिबीने जन्म घेतला होता. त्या लोकांकडे त्या खोलीशिवाय काहीच नव्हते. सुमित रोढा हा शहरातील एका मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीचा मालक होता, ज्याच्या अनेक फॅक्टऱ्या आणि मिल्स चालत होत्या. त्याला अशा गरीब लोकांची छत हिरावून घेण्याची काय गरज होती? त्यांच्याकडे या खोलीशिवाय दुसरे काहीच नव्हते. माझे मन खूपच हेलावले आणि मी त्यांना वचन दिले की तुमचे घर तुमच्याकडून कोणीही हिरावून घेणार नाही. या लोकांनी पोलिसात तक्रार केली होती. तेव्हाच सुमित रोढाने कोर्टातून खोली रिकामी करण्याचे नोटीस पाठवले होते. पण आता मीही त्यांच्या मदतीसाठी उभी राहिले. सर्वप्रथम मी चाळीशी संबंधित सर्व दस्तऐवज तपासले आणि नंतर हे निश्चित केले की या जमिनीचा खरा मालक कोण आहे. तपासात समजलं की तीस वर्षापूर्वी ही चाळ बांधली गेली होती आणि या गरीब लोकांनी येथे आसरा घेतला होता. या खोलीचा मालक एक वृद्ध माणूस होता जो आता या जगात नव्हता आणि त्याचे कुटुंबही तिथे राहत नव्हते. मात्र चाळीतील लोकांचे म्हणणे होते की त्यांनी एक एक घर एक एक करून खरेदी केली होती आणि तेव्हापासून ते या चाळीतील खोलीचे हक्कदार झाले होते. मी पुरावे गोळा केले जे सिद्ध करत होते की ही चाळ खरोखरच या गरिबांची आहे आणि त्यांना तिथून कोणीही हाकलू शकत नाही.
दस्तऐवज, साक्षीदारांची विधाने आणि पुरावे गोळा करून मी कोर्टात सादर करण्यासाठी तयार झाले. सुमित रोढाच्या वकिलालाही मी ओळखत होते. नंतर हा केस कोर्टात चालला. कोर्टात मी सगळे पुरावे आणि साक्षीदारांची विधाने सादर केली. न्यायाधीशांनी दोन्ही पक्षांच्या युक्तिवादांचे नीटपणे ऐकले. सुमित रोढा यांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या वकिलांनी काही साक्षीदारांना पैसे देऊन खरेदी केले होते, ज्यामुळे त्यांनी खोटं बोलून साक्षी दिल्या. ही केस बऱ्याच काळ चालली, पण मी या गरीब लोकांचा हक्क मिळवून देण्यासाठी कोणतीही कसर सोडली नाही. माझ्यासमोर काही लोकांनी मला खरेदी करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी मला पैशांचा आमिष दाखवले, पण मी पैशांसाठी विकली जाणारी व्यक्ती नव्हते. मी ठरवले होते की या लोकांना न्याय मिळवूनच देईन. अखेर कोर्टाचा निकाल आला. निकालात कोर्टाने ठरवले की हे घर त्या पाचशे गरीब लोकांचे आहे, जे तीस वर्षांपासून इथे राहत आहेत. सुमित रोढा यांना त्यांच्या प्लांटसाठी दुसऱ्या जागेची व्यवस्था करायला सांगण्यात आलं. कोर्टाचा हा निर्णय संपूर्ण शहरात बातम्यांद्वारे पसरला आणि सुमित रोढा यांची मोठी बदनामी झाली. मी खूप आनंदी होते. चाळीतील सगळे लोक माझे आभार मानत होते, पण माझं कामच हे होतं. मी स्वतःला एक प्रामाणिक आणि चांगली वकील बनवायचे ठरवले होते. ही केस जिंकल्यानंतर मला वाटले की देव माझ्यावर खूप कृपाळू आहे, पण मला माहीत नव्हते की ही केस हरल्यामुळे सुमित रोढा यांची केवळ बेइज्जतीच झाली नव्हती, तर त्यांचा आणि त्यांच्या मुलाचा व्यवसायही उद्ध्वस्त झाला होता. खोलीतील लोकांमध्ये आनंदाची लहर पसरली होती आणि याच प्रकारे मी गरिबांना त्यांना हक्क मिळवून देण्यात यशस्वी झाले. या घटनेला साधारणपणे एक महिना झाला होता. तेव्हा मला एका नवीन नंबरवरून कॉल आला. मी जसेच फोन उचलला, मला एका रडणाऱ्या मुलीचा आवाज ऐकू आला. ती फारच जोरजोरात रडत होती आणि म्हणत होती, मी तुमच्याशी भेटू इच्छिते. तिच्या रडण्यामुळे मी खूपच घाबरले. हा फोन रात्री साधारणपणे अडीच वाजता आला होता आणि मी त्यावेळी माझ्या घरीच होते. रात्रीच्या अशा अर्ध्या वेळेस नवीन नंबरवरून फोन येणे आणि त्यावर रडणाऱ्या मुलीचा आवाज, जो वारंवार मदतीची विनंती करत होता, मला अतिशय अस्वस्थ करून गेला. अशा वेळी मला काहीही समजत नव्हते की मी काय करावे. त्या मुलीच्या आवाजात एक विचित्र प्रकारची वेदना होती, पण तिने हे सांगितले नव्हते की मला नेमकी कशा प्रकारे तिची मदत करायची आहे. ती फक्त पुन्हा पुन्हा एवढंच म्हणत होती की तुम्ही लगेच आत्ताच शहराच्या जिल्हा रुग्णालयाच्या मागच्या रस्त्यावर या. मी तिला विचारलं, पण इतक्या रात्री? तेव्हा ती म्हणाली, आज तुमच्याकडे आलेल्या प्रकरणाशी संबंधित काही पुरावे माझ्याकडे आहेत. काही लोक मला मारू पाहत आहेत, पण मरण्यापूर्वी मला तुम्हाला ते पुरावे द्यायचे आहेत, जेणेकरून तुम्ही तो खटला जिंकू शकाल. मला आठवलं की आजच माझ्याकडे एक प्रकरण आले होते. ते प्रकरण जिल्हा रुग्णालयातील एका परिचारिकेचे होते, जिला एका मुलावर प्रेम होते, पण त्या मुलाने तिला सोडून दुसऱ्या मुलीशी लग्न केले होते. ती मुलगी रडत माझ्याकडे आली होती आणि तिने तिच्या प्रियकराला पोलिसांच्या हवाली केले होते, पण त्या मुलाच्या वकिलाने त्याला जामीन मिळवून दिला होता. ती मुलगी इच्छित होती की त्या मुलाच्या बेवफाई विरुद्ध कारवाई व्हावी, कारण त्या मुलाने बराच काळ तिला फसवले होते. लग्नाचं आश्वासन देऊन तो पळून गेला आणि नंतर कळालं की त्याने दुसऱ्या मुलीशी लग्न केले आहे. पण त्या काळात त्या परिचारिकेचे आयुष्य उद्ध्वस्त झाले होते, म्हणून ती माझ्याकडे मदतीसाठी आली होती. या प्रकरणासाठी मी दुसऱ्या दिवशी पुरावे गोळा करण्याचा विचार करत होते, कारण त्या दिवशी माझ्याकडे दुसरे कोणतेही प्रकरण नव्हते. मला वाटले कदाचित तीच परिचारिका असेल जी मला मदतीसाठी फोन करत होती, पण तिचे नाव नीता होते.
मात्र फोनवरील मुलीने तिचे नाव किंवा ओळख सांगितली नव्हती. ती फक्त रडत मला भेटायला बोलवत होती. फोन कट झाल्यावर मी लगेच उठले. घड्याळ पाहिले तर पावणे चार झाले होते. मी घरातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. आई वडिलांना काहीही सांगितलं नाही. घराचे दार उघडले, स्कूटी काढली आणि त्या मुलीने सांगितलेल्या पत्त्यावर निघाले. पण तिथे पोहोचल्यावर मला दूरदूरपर्यंत कोणीही दिसले नाही. जिल्हा रुग्णालयाच्या जवळ जिथे ती मुलगी बोलवत होती तिथेच ती परिचारिकाही नोकरी करत होती. पण ती मुलगी कुठे गेली? मी पंधरा वीस मिनिट तिचा शोध घेत राहिले, पण कुठेच ती दिसली नाही. ज्या नंबरवरून फोन आला होता तो नंबरही वारंवार कॉल केल्यावर बंद लागू लागला. मी चिंतेत पडले होते. मग विचार केला की सकाळी पुन्हा शोध घेऊन पाहावं. या वेळेस तिथे थांबणं सुरक्षित नव्हते. मी परत स्कूटीजवळ आले. स्कूटीवर बसणार इतक्यात अचानक कोणीतरी माझ्या तोंडावर नशिला पदार्थ फवारला. त्या व्यक्तीने मला इतक्या जोराने पकडले होते की मी पलटू शकत नव्हते किंवा स्वतःला सोडवू शकत नव्हते. माझे तोंड घट्ट बंद केले होते, त्यामुळे मी ओरडूही शकत नव्हते. नशिला पदार्थ सुंगल्यामुळे मी अशक्त वाटायला लागले. डोळ्यांपुढे अंधार झाला, डोकं गरगरलं आणि काही वेळात मी बेशुद्ध झाले. माझ्या बेशुद्धीचा फायदा घेत त्या लोकांनी माझ्यावर बलात्कार केला. त्यांनी माझी इज्जतच नव्हे तर आत्माही चिरडली. माझ्यावर इतक्या निर्घृणपणे अत्याचार केला की पाहणाऱ्यांचे अंग शहारेल. माझ्या शरीरावर जखमा सोडल्या आणि मला रस्त्यावर फेकून दिले. सकाळ झाली तेव्हा सफाई कर्मचारी रस्त्यावर आले. पाच वाजता त्यांनी मला गंभीर अवस्थेत पाहिले आणि लगेचच पोलिसांना बोलावले. उजाडत्या सकाळीच्या प्रकाशासोबतच तिथे गर्दी जमा होऊ लागली. सगळे लोक माझी अवस्था पाहून समजले होते की माझ्यासोबत काय घडले आहे. पण कोणीही हे जाणत नव्हते की मी कोण आहे आणि इथे कशी आले. पोलीस आले आणि त्यांनी मला लगेचच रुग्णालयात दाखल केले. दुसरीकडे माझे आईवडील मला शोधून थकले होते. प्रत्येक येणाऱ्या जाणाऱ्या व्यक्तीकडे माझ्या बाबतीत विचारत होते. पण आणखी एक गोष्ट होती जी त्यांना खूप त्रासदायक वाटत होती. ती म्हणजे माझा नंबर सकाळी अकरा वाजेपर्यंत लागत होता, पण कोणीही कॉल उचलत नव्हते. मात्र अकरा वाजल्यानंतर माझा नंबर बंद येऊ लागला. माझा मोबाईल पोलिसांनाही सापडला नव्हता. पोलीस माझ्या शुद्धीवर येण्याची वाट पाहत होते. त्यांनी मला ओळखले होते आणि माझ्या घरच्यांना माहिती दिली की त्यांची मुलगी संशयास्पद परिस्थितीत रुग्णालयात आहे. हे ऐकून माझे आईवडील घाबरले. ते लगेच रुग्णालयात पोहोचले. माझ्या सगळ्या बहिणी आणि त्यांचे पतीसुद्धा रुग्णालयात आले. माझी अवस्था पाहून सर्वांचे मन सुन्न झाले. सगळ्यांना जाणून घ्यायचे होते की नेमके काय घडले आहे. पोलिसांनाही काही समजत नव्हते. जेव्हा डॉक्टरांनी माझे चेकअप केले तेव्हा त्यांनी सांगितले की माझ्यावर बलात्कार झाला आहे आणि माझे शरीर गंभीररित्या जखमी झाले आहे. ही बातमी ऐकून माझ्या घरच्यासह पोलीसही हादरले. हळूहळू ही बातमी सोशल मीडियामध्ये पसरली. शहरातील एका यशस्वी वकील महिलेसोबत हा क्रूर प्रकार झाला असल्याचे समजले. संपूर्ण शहरात ही बातमी वणव्याप्रमाणे पसरली. सगळे विचार करत होते की माझ्यावर हल्ला करणारे कोण आहेत. माझ्या शुद्धीवर येण्याची वाट पाहत असताना पोलिसांना तपास करायचा होता. मात्र मी त्या अवस्थेत होते की मला पाहूनही लोक घाबरत होते. वेगवेगळ्या शंका लोकांच्या मनात येत होत्या. वकील लोकांचे अनेक शत्रू असतात. कदाचित एखाद्या शत्रूने बदला घेण्यासाठी असे केले असावे असा अंदाज होता.
पोलिसांकडे पुरावे नव्हते. ज्या ठिकाणी माझ्यासोबत हे घडले तिथे त्यावेळी कोणीही नव्हते. रुग्णालयात माझ्या घरचे वारंवार डॉक्टरांना माझी भेट घेण्याची विनंती करत होते. शेवटी डॉक्टरांनी एका वेळेस भेटीची परवानगी दिली. माझी शारीरिक व मानसिक अवस्था खूप वाईट होती. डॉक्टरांचे म्हणणे होते की फक्त देवच आता मला वाचवू शकतो. माझी जगण्याची शक्यता खूप कमी होती. ही बातमी सोशल मीडियावरून जगभर पसरली. एक महिला वकील अशा क्रूरतेला बळी पडली. यामुळे संपूर्ण समाज अस्वस्थ झाला होता. माझ्या आईने रडत रडत वडिलांच्या खांद्यावर डोकं टेकवले आणि ते म्हणू लागले, माझ्या मुलीसोबत हे काय झाले? ती आपले स्वप्न पूर्ण करू इच्छित होती. ती एक प्रामाणिक वकील होती. लोकांना त्यांचा हक्क मिळवून देण्यासाठी ती सर्वतोपरी प्रयत्न करत होती. पण आज माझ्या मुलीसोबतच हे सगळं काय झालं? बाबा म्हणू लागले, या सर्वात माझीही पूर्ण चूक आहे. मला माझ्या मुलीला मुलगा म्हणून पाहायला नको होतं. या समाजात मुलींना जर उडण्याची मोकळीक दिली तर या समाजातील दरिंदे त्यांचे पंख कापण्यासाठी त्यांच्या भोवतीच घुटमळत असतात. असे लोक मुलींना कधीच सक्षम बनू देऊ इच्छित नाहीत. बाबा म्हणाले, माझी चूक झाली की मी या समाजातील दरिंद्यांना विसरलो, जे मुलींच्या आयुष्याचा नाश करतात आणि त्यांच्या सन्मानाला खेळण्यासारखे समजून वागतात. असं म्हणताना बाबा रडू लागले. बाबा म्हणाले, एकदा माझी मुलगी बरी होऊ दे, मग मी तिला आपल्या गावाला घेऊन जाईन. आपण या शहरात राहणार नाही. तिथे जाऊन पुन्हा आपल्या साध्या सोप्या जीवनात राहू, जिथे आपल्या संपूर्ण कुटुंबासोबत आनंदाने राहायचो. जर आपण तिथेच राहिलो असतो आणि मी तिचे स्वप्न पूर्ण करू दिले नसते तर कदाचित आज तिच्यासोबत असं काही झालं नसतं. माझ्या बहिणींच्या नवऱ्यांनीही माझ्या बाबांना पूर्ण धीर दिला आणि त्यांना समजावले की पोलीस आपले काम करत आहेत. फक्त देवाकडे प्रार्थना आहे की आरती लवकर शुद्धीवर येवो आणि पोलिसांना सर्व काही सांगू शकेल. मग कदाचित आरोपी तुरुंगात जातील. माझ्या बहिणी आणि माझे तिन्ही जावाई माझ्या घरच्यांना धीर देत होते. पण हे सगळं माझ्यासोबत घडेल असं कधीच वाटलं नव्हतं. डॉक्टर म्हणाले, सध्या आरतीला शुद्धीवर आणणं अशक्य आहे, कारण ती कोमामध्ये गेली आहे. आता फक्त सगळ्यांच्या प्रार्थनाच तिला पुन्हा आणू शकतात. एकीकडे माझ्या घरचे खूप चिंतेत होते, तर दुसरीकडे ज्युनियर वकील रस्त्यावर उतरले होते. त्यांनी माझ्या आरोपींविरुद्ध कठोर कारवाईची मागणी केली होती आणि कॅन्डल मार्चही काढले होते. माझ्या घरच्यांना आनंद झाला की त्यांच्या मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी लोक रस्त्यावर आले होते. सगळे लोक माझ्या कोमामधून बाहेर येण्याची वाट बघत होते. डॉक्टरांच्या पूर्ण प्रयत्नांनंतरही मला कोमामधून बाहेर येण्यासाठी एक महिना लागला. एका महिन्यानंतर जेव्हा मी कोमातून बाहेर आले तेव्हा ही बातमी संपूर्ण शहरभर वाऱ्यासारखी पसरली. पण त्याच वेगाने ती शांतही झाली. जणू काही घडलंच नव्हते. शहरात दिवस जात होते आणि सगळीकडे शांतता पसरली होती, जणू काही घडलेच नाही. संकटाचा डोंगर मात्र माझ्यावर आणि माझ्या घरच्यांवर कोसळला होता, जो अजूनही मला इस्पितळाच्या बिछाण्यावर बेजार करत होता. माझ्या या परिस्थितीने माझ्या आईवडिलांची कंबर मोडली होती. त्यांनी कधीही कल्पना केली नव्हती की माझ्यामुळे त्यांना इतके कठीण आणि संकटाचे दिवस पाहावे लागतील.
एका महिन्यानंतर माझी तब्येत थोडी सुधारू लागली आणि मला माझ्यासोबत घडलेल्या त्या भयानक प्रसंगांची आठवण येऊ लागली. मी ओरडू लागले, रडू लागले. पोलीस चौकशीसाठी माझ्याजवळ आले, पण माझी अवस्था अशी नव्हती की मी त्यांना काहीही सांगू शकले असते. मात्र एक ना एक दिवस मला पोलिसांना सर्व काही सांगावेच लागणार होते. काही काळानंतर जेव्हा पुन्हा माझी चौकशी झाली तेव्हा मी पोलिसांना उत्तर देऊ शकले नाही, कारण मला स्वतःलाही माहीत नव्हते की माझ्याशी ही क्रूरता करणारे लोक कोण होते. मी पोलिसांना सांगितले की रात्री साधारण अडीच वाजता माझ्या फोनवर एका अनोळखी क्रमांकावरून कॉल आला होता आणि एका मुलीच्या रडणाऱ्या आवाजाने मला त्या रस्त्यावर भेटण्यासाठी बोलावले होते. मी तिच्याशी भेटण्यासाठी तिथे गेले होते, पण तिथे कोणीच नव्हते. मी परत फिरायला लागले तेव्हा कोणीतरी माझ्या तोंडावर हात ठेवून मला बेशुद्ध केले. त्यानंतर मला काहीही माहिती नाही की माझ्यासोबत काय झाले. पोलिसांना वाटत होते की मी त्यांना सगळं सांगीन, पण माझ्याकडे स्वतःसाठीही कोणताही पुरावा नव्हता ज्यावरून मी पोलिसांना काही सांगू शकले असते. मात्र पोलिसांना सांगण्यासारखी एक गोष्ट होती की माझा फोन कुठे आहे. माझ्या आईवडिलांनी सांगितले की सकाळी अकरा वाजेपर्यंत ते माझ्या फोनवर वारंवार कॉल करत होते. त्यानंतर माझा नंबर स्विच ऑफ होऊ लागला आणि अजूनही बंदच जात होता. पोलिसांनी माझा फोन ट्रेस करण्यास सुरुवात केली. शक्य आहे की आरोपी माझा फोन स्वतःसोबत घेऊन गेले असतील. या प्रकरणाला एक महिना झाला होता. माझी तब्येत थोडी सुधारली होती, पण मी अशा शांततेत बसणारी नव्हते. मी ठरवले की माझ्या आरोपींना गजाआड पाठवूनच राहीन. म्हणूनच मी माझे प्रकरण स्वतः लढण्यास सुरुवात केली आणि माझ्यासोबत झालेल्या अन्यायाविरोधात पुरावे गोळा करू लागले. मला पोलिसांकडून फारशी अपेक्षा नव्हती. मी माझ्या आरोपींचे खरे रूप जगासमोर आणण्याचे ठरवले. सर्वप्रथम मी जिल्हा रुग्णालयात जाऊन त्या मुलीबद्दल विचारपूस केली. इस्पितळातील एक नर्स माझ्यासोबत प्रकरण घेऊन आली होती. तिथे गेल्यावर मला समजले की त्या नावाची कोणतीही मुलगी तिथे काम करत नाही. त्या नर्सचे नाव वेगळेच होते. त्यानंतर मी त्या भागात गेले जिथे माझ्यासोबत ती क्रूरता घडली होती. जरी मी माझ्या आरोपीविरुद्ध पुरावे गोळा करण्यासाठी झटत होते, तरीही मी माझी ओळख लपवली होती. मी घरातून बाहेर पडताना माझा चेहरा झाकूनच बाहेर पडत होते, कारण मला कोणी ओळखू नये. मला भीती वाटत होती की माझ्या आरोपींना जर हे कळालं की मी पूर्णपणे बरी झाली आहे आणि त्यांच्या विरोधात पुरावे गोळा करत आहे, तर कदाचित ते मला किंवा माझ्या कुटुंबाला नुकसान पोहोचवण्याचा प्रयत्न करतील. रुग्णालयाच्या मागच्या रस्त्यावर सगळं क्षेत्र सुनसान होते, पण तिथे एक गोष्ट होती जी मला त्या दरिंद्यांना ओळखण्यासाठी मदत करू शकत होती. तिथे एक जुना बंद पडलेले मेडिकल स्टोअर होते. तिथे एरिया शांत असल्यामुळे मेडिकल स्टोअर बंद पडले होते, पण मेडिकल स्टोअरच्या बाहेर सीसीटीव्ही कॅमेरा बसवलेला होता. मला त्या मेडिकल स्टोअरच्या मालकाबद्दल शोध घेणे आवश्यक होते. मेडिकलच्या बाहेर त्याचे नाव, मोबाईल नंबर आणि स्टोअरचे नाव लिहिलेले होते. मी तात्काळ त्याचा नंबर आणि नाव नोट केला आणि लगेचच त्या नंबरवर कॉल केला. कॉल योग्य ठिकाणी लागला आणि फोन उचलणारा व्यक्ती मेडिकल स्टोअरचाच मालक होता. मी त्याला विनंती केली आणि भेटण्यासाठी विचारले, तेव्हा तो भेटायला तयार झाला. मी त्याला कॅफेमध्ये बोलावले होते, पण तिथेही मी माझा चेहरा झाकून गेले. मेडिकल स्टोअरचा मालक मला पाहून गोंधळला, कारण त्याला मी कोण आहे हे माहिती नव्हते. मग मी त्याला सांगितले की तुमच्या मेडिकल स्टोअरच्या बाहेर बोर्ड दिसला, त्यावरून मी तुमचा नंबर घेतला. मी त्याला विचारलं की तुमच्या स्टोअरच्या बाहेर जो सीसीटीव्ही कॅमेरा आहे त्याची सत्तावीस नोव्हेंबरची फुटेज मला मिळू शकते का?
मी त्याला माझ्या प्रकरणाबद्दल सर्व सांगितलं आणि त्याला विनंती केली की कृपया माझी मदत करा. त्याने सांगितले की त्या भागात खूप सुनसान असते, म्हणून त्याने तिथले मेडिकल स्टोअर बंद करून गर्दीच्या भागात दुसऱ्या ठिकाणी स्टोअर उघडले आहे. पण त्याचा C C T V camera अजूनही तिथेच आहे. मात्र खूप काळापासून त्याने त्या कॅमेऱ्याची फुटेज पाहिली नव्हती आणि तो कॅमेरा चालू आहे की नाही हेही त्याला ठाऊक नव्हते. मात्र त्याने मला मदत करण्याचे कबूल केले. त्याने मला त्याच्या घरी नेले. त्याच्या घरी एक कम्प्युटर होता. त्याने तपासले आणि कळाले की C C T V camera चालू आहे आणि फुटेजही त्याच्याकडे आहे. त्याने मला सत्तावीस नोव्हेंबर रात्री तीन वाजताची फुटेज काढून दिली. मी ती फुटेज बारकाईने पाहिली तर त्यात मला दोन पुरुष दिसले, जे मेडिकल स्टोअरमध्ये उभं राहून माझ्या मागे आले आणि मला पकडले. त्यानंतर मी बेशुद्ध झाले. त्यांनी मला बेशुद्ध केल्यावर एका दुसऱ्या ठिकाणी नेले जिथे कॅमेराचा पोहोच नव्हता. ते दोन पुरुष होते, पण त्यांनी आपले चेहरे झाकले होते, ज्यामुळे त्यांची ओळख पटत नव्हती. मी खूप वेळ त्या सी सी टी व्ही फुटेजचा अभ्यास करत राहिले. मेडिकल स्टोअर समोरून पुढे गेल्यावर फुटेजमध्ये काहीच दिसत नव्हते. पण दोन तासांनंतर काहीतरी असं घडलं ज्यामुळे मला समजलं की ते लोक कोण होते. तेव्हा साधारणपणे साडेचार वाजले होते. मेडिकल स्टोअरमध्ये एक मोठी गाडी येऊन थांबली आणि त्या गाडीतून उतरणारा व्यक्ती दुसरा कोणी नसून सुमित रोढा होता. तो तिथे आला आणि त्या दोघं नकाबधारी माणसांशी थोडं बोलणे केले. त्या दोघांनी काही वेळाने एक बाईक घेतली आणि तिथून निघून गेले. तर सुमित रोढा स्वतःच्या गाडीत बसून निघून गेला. तेव्हा मला कळाले की हे सगळं कोणी केले होते. हे सगळं सुमित रोढाने केले होते. त्याने माझ्याशी बदला घेतला होता. मी ताबडतोब ती C C T V footage घेतली आणि सुमित रोढाविरुद्ध पोलिसात तक्रार दाखल केली. कोर्टातही याचिका दाखल केली. आता हा खटला कोर्टात चालू झाला होता. माझ्याकडे फक्त एकच पुरावा नव्हता, तर आणखी पुरावे मिळाले होते. सुमित रोढा आणि त्यांच्या साथीदारांना हे चांगलं माहीत होतं की त्या सुनसान भागात दिवसा फारशी गर्दी नसते, फक्त काही मोजकेच लोक दिसतात आणि रात्रीच्या वेळी तर कोणीही तिथे जात नाही, कारण तो भाग आउट एरियामध्ये येतो. त्यामुळे त्यांनी मला तिथे नेले आणि त्या ठिकाणी एका कोपऱ्यात माझ्यासोबत ही क्रूरता केली. हे सगळं करण्यासाठी सुमित रोढानेच त्यांना सांगितले होते. त्याला माहीत नव्हते की त्या ठिकाणी एक कॅमेरा आहे आणि त्या कॅमेराने सर्व रेकॉर्डिंग केली आहे. मी ती C C T V footage कोर्टात प्ले केली. सर्वजण ती पाहत होते आणि सगळ्यांना हे पटलं की या प्रकरणात सुमित रोढाचा मोठा हात आहे. पण तो त्याची सत्यता मान्य करण्यासाठी तयार नव्हता. त्याने न जाणो किती खोटे वकील नेमले होते. तरीसुद्धा माझी C C T V footage एक कठोर आणि भक्कम पुरावा ठरली. माझ्या मोबाईलची लोकेशनही ट्रेस करण्यात आली होती. माझा मोबाईल त्या दोघं व्यक्तींकडे होता ज्यांनी त्या रात्री माझ्यासोबत चुकीची वागणूक केली होती. ते दोघे काही मोठे गुंड नव्हते, तर फक्त छोटे चोरटे होते जे लहान सहान चोरी करत असत. त्यांनी माझा मोबाईलसुद्धा चोर बाजारात विकला होता. आजकाल टेक्नॉलॉजी इतकी प्रगत झाली आहे की मोबाईलमध्ये सिम असणे गरजेचे नाही. सिमशिवाय सुद्धा मोबाईलची लोकेशन ट्रेस करता येते. चोर बाजारातून त्याने माझा मोबाईल विकत घेतला होता. त्याला ताब्यात घेण्यात आले. त्याने पोलिसांना सांगितलं की त्याने तो मोबाईल चोर बाजारातून दहा हजार रुपयांना विकत घेतला होता. त्याने पोलिसांना सांगितलं की त्याला तो मोबाईल कोणी दिला आणि मग पोलिसांनी माझ्या आरोपींना पकडलं. एका आरोपीने आपल्यासोबत दुसऱ्या आरोपीचे नावही पोलिसांना सांगितले आणि त्यानंतर दोघांनी कोर्टात येऊन हे सिद्ध केले की त्या व्हिडिओत ते दोघेच होते आणि सुमित रोढाच्या सांगण्यावरून त्यांनीच माझ्यासोबत हे कृत्य केले होते.
ती मुलगी जी त्या दिवशी माझ्याकडे तिच्या समस्येचे कारण सांगून आली होती, त्याच मुलीने मला फोन करून भेटायला बोलावले होते. त्या मुलीनेही सुमित रोढाच्या सांगण्यावरूनच हे सर्व केले होते, जेणेकरून तिच्या रडणाऱ्या आवाजाने मला त्वरित तिला भेटायला जावेसे वाटेल. सुमित रोढाला ताबडतोब अटक करण्यात आली आणि नंतर त्याने कोर्टात न्यायाधीशांसमोर हे मान्य केले की मी त्याच्या व्यवसायात अडथळा आणला होता. तो काही झोपड्या तोडून तिथे स्वतःचा व्यवसाय सुरू करू इच्छित होता, परंतु तिथल्या लोकांनी माझ्याशी संपर्क साधला आणि मी त्यांना त्यांची जागा मिळवून दिली. सुमित रोढा हा खटला हरला होता आणि तेव्हापासून त्याने ठरवले होते की तो माझ्याकडून बदला घेणार. त्याला वाटले होते की माझ्यासोबत असे घडल्यावर मी बदनामीच्या भीतीने गप्प बसेन. त्याचप्रमाणे मला हे देखील समजणार नाही की माझे आरोपी कोण आहेत, त्यामुळे मी त्यांना शोधण्याचा प्रयत्न करणार नाही आणि हे प्रकरण तिथेच थांबेल. पण प्रयत्न करणाऱ्यांचा कधी पराभव होत नाही. दुसरीकडे सुमित रोढाची एक खूप चूक झाली होती की त्याला माहीत नव्हते की मेडिकल स्टोअरसमोर कॅमेरा लावलेला होता. मी त्या कॅमेराचे पुरावे गोळा केले, ज्यामध्ये स्पष्टपणे त्याचा चेहरा दिसत होता. त्या रात्री तो आपल्या पाठवलेल्या गुंडांना भेटायला गेला होता आणि त्यांना सांगितले होते की या मुलीला इथल्या रस्त्यावर सोडून जा. माझी इज्जत खराब केल्यानंतर त्याला हे कळाले नाही की एक दिवस तो स्वतः कोणाला तोंड दाखवण्यालायकही राहणार नाही. सुमित रोढाच्या विरोधात लढण्याची कोणालाही हिंमत नव्हती, पण मी ती केली. मी माझ्या आरोपींना जेलच्या गजाआड पोहोचवले. या घटनेत जेवढे लोक सामील होते त्यांना सर्वांना अटक करण्यात आली आणि त्यांच्यावर कठोर कारवाई झाली. मी स्वतःचा खटला लढवून जिंकला. सोशल मीडिया, वर्तमानपत्र आणि न्यूज चॅनल्सवर सगळीकडे माझ्या धैर्याची प्रशंसा होत होती. माझ्या आईवडिलांनाही अभिमान वाटत होता की त्यांची मुलगी जखमी अवस्थेत देखील इतकं मोठं काम करू शकली. मी हे सर्व नाकारू शकले असते, पण माझ्यासाठी पुन्हा उभं राहणं खूप आवश्यक होतं. सुमित रोढाला अटक झाल्यामुळे त्याच्या संपूर्ण कुटुंबाचीही मोठी बदनामी झाली. पोलिसांनी सुमित रोढाच्या इतर काळ्या धंद्यांकडेही लक्ष दिले आणि संपूर्ण पोलीस यंत्रणाच त्याच्या विरोधात आली. जे पोलीस अधिकारी त्याने विकत घेतले होते त्यांच्यावरही कारवाई झाली. कारण सुमित रोढा फक्त झोपडपट्टीत राहणाऱ्या गरीब लोकांची झोपडपट्टीच तोडत नव्हता, तर अनेक गरीब लोकांच्या जमिनींवर बेकायदेशीरपणे कब्जा करून त्यावर त्याने आपल्या मिल्स आणि फॅक्टरी उभ्या केल्या होत्या. त्याच्या सर्व व्यवसायांना बंद करण्यात आलं आणि त्याच्या विरोधात कठोर कारवाई करण्यात आली. मी माझी लढाई जिंकली होती. मी खूप आनंदी होते. माझे आरोपी जगासमोर आले होते. पण काही दिवसांनी सुमित रोढाची पत्नी आणि त्याचा मुलगा माझ्याकडे त्याच्या वतीने माफी मागायला आले आणि त्यांनी विनंती केली की मी त्याला तुरुंगातून सोडवण्यासाठी काहीतरी करू. पण मी तसं करू शकत नव्हते. सुमित रोढा माणूस नसून एक राक्षस होता, जो आपल्या संपत्तीच्या जोरावर प्रत्येकाला चिरडून टाकण्याचा प्रयत्न करत असे. मी त्याच्या पत्नीला सांगितले की मी तुमच्यासाठी काही करू शकत नाही. तुमचा पती त्याच्या वाईट कृत्यांमुळे तुरुंगात आहे. वरच्या देवाकडे प्रार्थना करा की तुमचा मुलगा त्याच्या वडिलांसारखा होऊ नये, त्याला चांगले संस्कार द्या. सुमित रोढाची पत्नी समंजस स्त्री होती, त्यामुळे ती लाजून तिथून निघून गेली. पण एक पत्नी आपल्या पतीला वाचवण्यासाठी नक्कीच प्रयत्न करते.
त्या दोन्ही आरोपींनाही कठोर शिक्षा झाली, कारण त्यांनी माझ्यासोबत खूप चुकीचे केले होते. आज मी एक सक्षम आणि यशस्वी वकील आहे आणि मोठमोठ्या खटल्यांचा सामना करते. माझ्या या धैर्यामुळे आमच्या शहरातील अनेक मुलींना प्रेरणा मिळाली आहे, ज्या चुकीच्या गोष्टींचा सामना केल्यानंतर घरी बसून गप्प राहतात. अशा मुलींनी आपल्या विरुद्ध आवाज उठवायला हवा आणि ठामपणे आपल्या आरोपींना सामोरं जायला हवं. आज मी एक प्रसिद्ध वकील म्हणून ओळखली जाते आणि मला पूर्वीपेक्षा जास्त प्रसिद्धी मिळाली आहे. मी माझे वकिली काम तर करतेच, पण अशा मुलींनाही जागरूक करते ज्या माझ्यासारख्या कठीण परिस्थितीतून गेल्या आहेत आणि ज्यांनी आपल्या आरोपींना शिक्षा मिळवून देण्यासाठी आपला आवाज दाबून टाकला आहे. मी घराघरात जाऊन मुलींना जागरूक करते आणि ज्या गंभीर परिस्थितीत असलेल्या मुली आहेत, जसं की ॲसिड हल्ल्याचे बळी, प्रेमाच्या जाळ्यात अडकवून फसवल्या गेलेल्या, हुंड्यासाठी त्रास दिल्या गेलेल्या किंवा ज्यांच्यावर अत्याचार झाले आहेत, अशा मुलींना मदत करते. मी त्यांच्या खटल्यांसाठी नेहमी तयार असते आणि त्यांचे खटले मोफत लढते. आज माझी इज्जत शाबूत आहे, पण मी माझ्या बहिणींसाठी मदत करते आणि त्यांना निशुल्क न्याय मिळवून देते. आज मी केवळ स्वतःच्या पायावर उभी राहून यशस्वी झालेली नाही, तर निराधार महिलांचा आवाज बनली आहे, ज्यांना कशामुळे तरी गप्प बसावे लागते किंवा ज्यांचा आवाज दाबला जातो. देवाच्या कृपेने मी माझ्या जीवनाला एक उद्दिष्ट दिले आहे. प्रत्येक क्षणी देवाचे आभार मानते, ज्याने मला धैर्य दिले आणि मला नेहमीच यशस्वी बनवले. ही गोष्ट केवळ माझी नाही, तर त्या सर्व मुलींची आहे ज्या अन्यायाच्या अंधारातून बाहेर पडून उजेडाकडे येतात आणि आपले पाय मजबूतीने रोवतात. त्या स्वतःसोबत इतर निराधार मुलींनाही आधार देतात आणि त्यांना धैर्य देतात. शेवटी आपल्या समाजात मुलींवर असे प्रकार कधीपर्यंत होत राहणार? प्रत्येक मुलीने माझ्यासारखी खंबीर आणि अन्यायाविरोधात लढणारी व्हायला हवं का? माझ्या या प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमची गोष्ट आवडली असेल. जर गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून पुढील अपडेट सर्वात आधी तुम्हाला मिळेल. धन्यवाद.